नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे तीस मे दोन हजार पंचवीस रोजीचे सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
हिंगणघाट. हिंगणघाटमध्ये एकूण आवक आले हे दोन हजार तीनशे ते सव्वीस क्विंटल. कमीत कमी दर भेटला सत्ताशे रुपये, सर्वाधिक दर भेटला चार हजार तीनशे तीस, तर सर्वसाधारण दर आला छत्तीसशे रुपये. पुढील बाजार समिती मलकापूर, एकूण आवक दोनशे पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, सर्वाधिक दर चार हजार तीनशे पाच, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पंच्याहत्तर. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर, एकूण आवक तीनशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार रुपये, सर्वाधिक दर चार हजार तीनशे वीस, सर्वाधिक सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास. पुढील बाजार समिती काटोल. काटोलमध्ये एकूण आवक दोनशे चाळीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार एकशे पन्नास, सर्वाधिक दर चार हजार एकशे नव्वद, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास. पुढील बाजार समिती निफाड. निफाडमध्ये एकूण आवक एकशे चौसष्ट क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार पाचशे, सर्वाधिक दर भेटला चार हजार दोनशे एकोणनव्वद आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे सत्तर. पुढील बाजार समिती आहे लासलगाव. लासलगावमध्ये एकूण आवक सहाशे एकाहत्तर क्विंटल, कमी कमी दर भेटला पस्तीसशे रुपये, सर्वाधिक दर भेटला चार हजार तीनशे तेहतीस, सर्वसाधारण दर राहिला चार हजार दोनशे ऐंशी. पुढील बाजार समिती जालना. जालनात एकूण आवक आले आहे दोन हजार सात दोनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर भेटला छत्तीसशे रुपये, सर्वाधिक दर भेटला पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण दर राहिला पाच हजार रुपये. तर जालनामध्ये आजचा तीस मेचा सर्वाधिक दर भेटला आहे. पुढील बाजार समिती आहे मेहकर. मेहकरमध्ये एकूण आवक सहाशे दहा क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सातशे, सर्वाधिक दर चार हजार सातशे सत्तर, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास. पुढील बाजार समिती मूर्तिजापूर, एकूण आवक एक हजार क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सातशे पंच्याऐंशी, सर्वाधिक दर चार हजार तीनशे पाच, तर सर्वसाधारण दर चार हजार पंचेचाळीस. पुढील बाजार समिती आहे वाशिम मानसिंग, एकूण आवक सहाशे क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास, सर्वाधिक दर चार हजार चारशे, सर्वसाधारण दर दो चार हजार दोनशे पन्नास. पुढील बाजार समिती अकोला. अकोल्यात एकूण आवक सातशे एकवीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे पंच्याण्णव, कमी सर्वाधिक दर चार हजार तीनशे पंचवीस, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंच्याहत्तर. पुढील बाजार समिती आहे वाशिम, एकूण आवक तीन हजार क्विंटल, कमीत कमी दर तीन नऊशे साठ, सर्वाधिक दर चार चारशे वीस, सर्वसाधारण चार तीनशे तीस. पुढील बाजार समिती लातूर. लातूरमध्ये एकूण आवक आली आहे सहा हजार दोनशे छत्तीस, सर्वाधिक दर भेटला आहे चार हजार तीनशे नऊ, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पन्नास आणि सर्व कमी दर भेटला आहे तीन हजार नऊशे सत्तर. पुढील बाजार समिती नागपूर. नागपूरमध्ये एकूण आवक आली चार हजार क्विंटल, कमीत कमी दर भेटला चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर भेटला चार हजार दोनशे पंचवीस. पुढील बाजार समिती उमरेड, एकूण आवक एक हजार सातशे बारा, कमीत कमी दर चार हजार, सर्वाधिक दर चार हजार चारशे, सर्वसाधारण चार हजार दोनशे. पुढील बाजार समिती आहे कारंजा. कारंजात एकूण आवक आली तीन हजार क्विंटल, कमीत कमी दर भेटला चार हजार पन्नास, सर्वाधिक दर भेटला चार हजार चारशे पन्नास, तर सर्वसाधारण दर आला चार हजार दोनशे पन्नास. सर्व पुढची बाजार समिती आहे अमरावती, एकूण आवक आली आहे तीन हजार सहाशे एक्कावन्न, कमीत कमी दर चार हजार पन्नास, सर्वाधिक दर चार हजार दोनशे अकरा, सर्वसाधारण दर चार हजार एकशे तीस. पुढील बाजार समिती आहे यवतमाळ, एकूण आवक एकशे एकोणसाठ क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे पस्तीस, सर्वाधिक दर चार हजार दोनशे पंच्याऐंशी, सर्वसाधारण दर आला चार हजार दोनशे दहा. पुढील बाजार समिती बीड. बीडमध्ये एकूण आवक आली तीनशे चाळीस क्विंटल, कमीत कमी दर भेटला चार हजार दोनशे पंचवीस, सर्वसाधारण दर भेटला चार हजार तीनशे एक आणि सर्वाधिक दर भेटला चार हजार तीनशे एक, सर्वसाधारण दर आला चार हजार दोनशे एकोणसाठ. पुढील आणि शेवटची बाजार समिती अंबेजोगाई, एकूण आवक आली आहे दीडशे क्विंटल, कमीत कमी दर भेटला चार हजार तीनशे चाळीस, सर्वाधिक दर भेटला चार हजार तीनशे सत्तर आणि सर्वसाधारण दर आला चार हजार तीनशे चाळीस.
ही माहिती तुम्हास उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आणि अशाच दैनंदिन बाजारभाव अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.